नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी केलेले आहे अगदी बाहेर मिळते त्याप्रमाणे ब्रेड ऑम्लेट. घरातील सर्वांनाच हे आवडेल. जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करू. ऑम्लेट करण्यासाठी एक बाऊल घेतले मी आणि त्यामध्ये 2 अंडे मी फोडून घेते. सध्या 2 अंड्याचंच ऑम्लेट आपल्याला करायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार थोडेसे मीठ, चिमूटभर हळद आणि बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर, एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे थोडासा कांदा यात टाकून द्यायचा. आता हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं. आता तुमच्या घरात खूपच लहान मुलं असेल तर हिरवी मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखटाचाही वापर करू शकता. अंडे फेटून घेत असतानाच मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला होता. तवा चांगला गरम झाला की त्यावरती तेल टाकून घ्यायचे. फेटून घेतलेले अंडे त्यावरती टाकून द्यायचे. सर्व दोन्ही अंडे एकदाच टाकून द्यायचे. त्यानंतर 2 ब्रेड यामध्ये डुबून बाजूला ठेवून द्यायचे. अशा पद्धतीने त्या ऑमलेटमध्ये म्हणजे जे अंड्याचं फेटलेलं साहित्य आहे त्यात डुबून घ्यायचे. त्यानंतर 2 ब्रेड घ्यायचे, ते सुद्धा ओले करून घ्यायचे. एका बाजूने ओले झाले दुसऱ्या बाजूने ओले करायचे, म्हणजे छान असे त्या ऑमलेटला चिकटून जातात, ते निघत नाही आणि बाहेरच्यासारखे ब्रेड ऑम्लेट आपल्याला मिळते. यावरती तिखट टाकून घ्यायची मूठभर, त्याचप्रमाणे थोडासा कांदा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून द्यायची. एखाद मिनिट भरू द्यायची आणि त्यानंतर राहिलेले जे ऑमलेट आहे ते पलटून या ब्रेडवरती टाकून घ्यायचे, म्हणजे एकदम छान आणि मस्त होते. आता हे दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचे आहे आपल्याला छान असे, त्यामुळं पलटून घ्यायचे लगेच. आता मी पलटून घेत आहे तोपर्यंत तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर खाली दिलेले लाईकचे बटन दाबा. त्याचप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका आणि एकदा नक्की करून बघा ही रेसिपी. जे ब्रेड आपण डुबून घेतलेले होते ते त्यावरती ठेवून द्यायचे, एखाद मिनिटभर होऊ द्यायचे आणि त्यानंतर त्याला आता आपण पलटून घेऊ, म्हणजे छान असे ते खालूनसुद्धा भाजले जातील. हे बघा, एखाद मिनिटभर खालून भाजले की त्यानंतर लगेच त्याला उलटून घ्यायचं, जास्त वेळ नाही लागत. हे बघा किती छान आणि मस्त असे भाजले गेलेले आहे. यावरती सुद्धा आपल्याला थोडंसं तिखट, मीठ, थोडासा कांदा आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. ब्रेड ऑम्लेट आपले तयारच झालेले आहे. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. असे मधून तोडून घ्यायचे, त्यानंतर खाली प्लेटमध्ये घ्यायचे. आता तुम्ही असे सुद्धा खाऊ शकता, टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता आणि असं त्रिकोणी कापून घेऊ शकता किंवा छोटे छोटे तुकडेही करू शकता. तुम्हाला जसे वाटले तसे करा आणि नक्की एकदा करून बघा. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.